नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे पहा, सकाळी सकाळी भुक्कड लोक कसलं बसून खिचडी वगैरे खायला चालू केलेली आहे. म्हणजे बाकी घरातल्या पुरुष मंडळाला तर कुणी काही विचारलं नाही यांनी की या तुम्ही खाणार आहेत का काय कसं काय म्हणून, पण कधी ते आधी पोटोबा नंतर विठोबा म्हणतात तशी यांची गोष्ट आहे की आपलं आपलं पहिल्यांदा एकदा करून घ्यायचं.
सकाळी 5 वाजल्यापासून उठलो होतो तर सकाळी 8 वाजता नाश्ता करतो.
हो, मान्य आहे, मान्य आहे. घरातल्या कामासाठी तुम्हाला शक्ती पाहिजे, समजू शकतो आम्ही, पण ते जरा तरी पण बाकीच्यांना विचारलंच पाहिजे की बाबा तुम्ही काय करणार आहेत म्हणून.
हां. हे बघा, तुमच्या लेकरांना तयार करून मस्तपैकी आमचं जेवण चालू होतं आणि साहेब नंतर आले, तयार झाले आणि लगेचच रेडी गाडीमध्ये जाऊन बसले.
हो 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 हो, म्हणजे आम्हाला तुम्ही तुमच्यासारखं थोडीच वेळ लागतोय आम्हाला की चला काहीतरी मेकअप करायचा आहे आणि काय पावडर काय गंध टिकली वगैरे वगैरे, आमचं काही असत नाही.
काहीच नाही सर, सरळ सरळ साधे आम्ही. हे बघा, तुमच्यासारखा गॉगल सुद्धा लावला नाही कधी.
हो हो, खूप साधे सरळ.
ते बघा तुमचं लेकरू मोबाईल घेऊन, काय मात्र तुमचा थाट आणि आम्ही बिचारे गरीब माणसं पाठीमागे.
हा, ही गोष्ट तुम्ही बरोबर बोललात बघा की लेकरू घेऊन बसलात म्हणून. आता ते <laughs> काल परवा की नाही इंस्टाग्रामवर एक मी रील बघितली होती.
लेकरू घ्या.
एक की नाही सिंह आहे असा बसलेला, त्याच्यासमोर लहान पिल्लू, ते म्हणते अरे मी जाऊन आता पाय मोकळा करून यावं म्हणलो, ते बायको मध्ये बसा लेकराला घेऊन सांभाळत, ते तसं वाटतंय मला ते.
<chuckles> असं का? आणि आता तुम्ही मेकअपचं बोलतच होतात तर आलेलो आहेत न्यू लुक ब्युटी पार्लर येथे परभणीला.
<laughs> हा हा, मला माहित आहे. त्याच्याशिवाय म्हणजे महिलांना जिवंत राहण्यासाठी दोन गोष्टीची आवश्यकता आहे, एक जेवण आणि दुसरं मेकअप.
ए, काय माणूस आहे बाई.
<laughs> खरी खरी गोष्ट आहे ती, त्याला कोणीच ना करू शकत नाही.
हो ना. आणि असं.
हम्म.
आणि मेकअप करण्याचं कारण काय, आज आपल्या देशमुख परिवारामध्ये कार्यक्रम आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी तयार व्हायला आलेलो आहेत.
कसं आहे, तयार होण्यासाठी तुम्हाला कुठलं काही कारण लागत नाही. तुम्हाला म्हणजे मी वैयक्तिक तुम्हाला नाही बोलत आहे बरं काय.
हां हां हां.
हा, की मुलींना महिलांना तयारी करण्यासाठी, तयार होण्यासाठी, मेकअप करण्यासाठी कुठल्या कारणाची आवश्यकता असत नाही.
हं.
आलो पार्लरमध्ये. हो बरोबर आहे. तर आता तुमची आर्यासुद्धा आलेली आज. मागच्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये बोलले होते आर्याला कधीतरी आणत जा. तर हे पहा मेकअप सुरू आहे आणि आर्या पण पहा कशी हेअरस्टाईल छान करून बसलेली आहे.
तशी आमच्या आर्याला कुठल्या मेकअपची वगैरे आवश्यकता नाही. अतिशय सुंदर गोंडस बाळ आहे ते.
हो मलाच आहे आवश्यकता.
<laughs> अरे मला तसं नाही म्हणायचं.
आणि ही आमची नवरीबाई, माझी लाडकी भाची शिवानी, आणि तिच्याच साखरपुड्यासाठी आम्ही आज परभणी येथे आलेलो. आणि छानपैकी मस्त शिवानी तयार झाली आणि शिवानीचे लाडके मामा तिला घ्यायला आले. नवरी म्हटल्यावर काय, नवरी समोर मस्त बसली, आत्याबाई पाठीमागे करवली. <laughs>
<laughs> अतिशय निष्णात असा ड्रायव्हर गाडीचा.
हो तुम्ही आपण म्हटल्याच्या नंतर. <laughs>
<laughs>
आणि ही शिवानीची मैत्रीण बघा, करवली म्हटलं की काय काय सांभाळावं लागतं बिचारीला.
हे तुम्ही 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 दोघी तिघी जणी तिला नाव घेऊन बोलत आहेत ना, ती इकडं अरे असं आहे असं आहे.
मॅनेजमेंट होते. हां
मग मी तिला नाव घेतलं की ती म्हणते मामा तुम्हाला माझं नाव कसं माहिती?
हां.
अरे मी म्हणलं आता तासभर झालं तर ऐकायला मी आणि नाव कसं काय माहिती.
<laughs> आणि मंगल कार्यालयाच्या तिथे नवरी करवली आणि पलीकड मामा ती श्रावणीची शिवानीची.
<laughs>
आणि ज्ञानू काकांनी दरवाजा ओपन केलेला आहे.
थाट असते बरं का, हे की नाही?
थाट असते म्हणजे आता तेवढाच दिवस असते नो.
असं काही म्हणू नका, असं काही म्हणू नका.
म्हणजे हां
13 वर्ष झाली मला माहिती आहे, तेवढाच दिवस असते म्हणून असं नका म्हणू तुम्ही.
<coughs>
प्रत्येकच दिवस तुमचा आहे.
असं आमचा आहे पण स्पेशल तिचा. आणि आता कसं नवीन नवरी जाणार, मग ते पदर वगैरे व्यवस्थित छानपैकी लावला.
नाही, कसं आहे, आपली आपली संस्कृती आहे ती आपण जपली पाहिजे. पद्धत वगैरे म्हणजे ती काही एक दिवसच नाही, नियमितही ठेवला तरी त्या गोष्टीला काही अडचण असत नाही.
असं
त्याबद्दल काही अडचण नाही कुणालाच.
ओके.
हां, ज्या गोष्टी आहेत, ज्या चांगल्या आहेत त्या चांगल्याच दिसतात कधी पण, आज असो उद्या असो कधी नंतर कधी असो असं नाही.
अगदी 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 बरोबर. माझी काही स्तुतीच केली नाही हो, कशी दिसायला काय नाही.
आताच तर तुम्ही म्हणलात की दिवस तिचा आहे, तर मग म्हटलं तिचीच स्तुती होऊ द्या, तुमचं काय त्याच्यामध्ये.
थोडीफार केला हो बायकोची पण काय व्हायले.
<laughs> ते केस फारच छान दिसतात. हं.
हो का?
म्हणजे असं म्हणू नका की आता तेवढंच बरं दिसलं म्हणून तू.
म्हणले म्हणून करायला. <laughs>
बघा ते गाडीच्या पलीकडे काय सुंदर माणूस दिसतोय तो, अतिशय म्हणजे हँडसम.
हो हो ते तुम्हीच होते. <chuckles> आणि शिवानी आलेली आहे तिच्या मम्मी पप्पापाशी तयार होऊन. आणि विशेष हा क्षण म्हणजे कोणत्याही आईवडिलाला म्हणजे आपलं लेकरू मन भरून आल्यासारखं.
मन भरून येते हो.
आणि अक्षरशः आमच्या भाभी तर म्हणजे रडल्याच, तरी पण मी तिला
काय की आपल्या पोटचा गोळा आहे, लहानाचा मोठा केलेला आहे आणि एक दिवस आपल्यापासून तो आता दुरावणार आहे, ही भावना जेव्हा माणसाच्या मनामध्ये येते काय, तर ती खरंच सहन करणं, त्याचा उमाळा दाटून येणं साहजिक आहे ते.
मामानी किती रडायला त्या, म्हणजे त्यांना कंट्रोलच झालं नाही असं. तरी पण मी तिला बाजूला नेलं, कारण की म्हटलं ती पण रडली तर आता तिचा मेकअप परत खराब होईल आणि यांना तर कंट्रोल झालंच नाही.
साहजिक गोष्टी आहेत त्या, भावनांवर नियंत्रण ठेवणं शक्य नाही होत अशा वेळी.
आणि तिकडं मामा आणि मामा आणि मी शिवानीला समजून सांगायलो, तू वरती पहा, कारण की तिच्या डोळ्यातून जर पाण्याचे थेंब आले तर मेकअप खराब होईल.
<laughs>
आम्हाला भीती त्याची, कारण की रडणं ठीक आहे बाबा, साहजिक आहे.
प्रत्येकाच्या चिंता वेगवेगळ्या आहे, कुणाला कोणती चिंता सतवते, कोणाला कोणती चिंता सतवते.
हां.
हो.
नाही, हा क्षण आहे रडण्याचा, पण कसं त्याच्यानंतर तिचं फोटोशूट केलं आणि ते चॉकलेटी शर्टवाला माणूस होताच पाठीमागे, हँडसम.
बघा कसला भारी दिसतोय.
शिवम पण आहे बाजूला तुमच्यापेक्षा. <laughs> ते बघा शिवमची स्टाईल.
<laughs> मग ते भावी नवरदेव आहे, ते दिसणारच चांगला, काय त्याच्यामध्ये शंका आहे काय?
असं का? आणि शिवानी, त्याच्यानंतर गौरी, छोट्या छोट्या करवल्या, आर्या शौर्या तर पळाल्या पहा तिकडल्या तिकडं. आणि छानपैकी साखरपुड्यासाठी शिवानी आता स्टेजवर आलेली आहे आणि किती तो गोड दिसती खरं. नजर म्हणजे
गोड आहे लेकरू तर दिसणारच गोड, त्याच्यामध्ये काय.
त्यात काय नाही. मी नजर काढली होती तिची तशी अगोदरच.
तर तिची आत्याची एवढी गोड आहे तर ती का गोड असणार नाही?
हो, thank you. हा म्हणले बरं, शेवटी स्तुती केली नवऱ्याने. आणि अक्षरशः अशी डॉल सारखी, बार्बी डॉल सारखी दिसत होती ती छोटी.
दिसत होती नाही, आहेच.
ओके बाबा, पण काल तर जरा जास्तच गोड दिसत होती असं म्हणायचं. ती गोड आहे त्यात काही शंका नाही.
<chuckles>
पण काल जरा अतिशय म्हणजे तिच्यावर म्हणजे नजर काही हटतच नव्हती. आणि अक्षरशः ती तिथं जेव्हा बसली ना तेव्हा आम्हाला पण असं, मी आणि त्या वंदनाताई तर म्हणजे आमचंच मन भरून आलं. म्हटलं इतक्या लवकर लेकराचं, म्हटलं खरंच असं तुम्ही म्हणतात.
गैईवरून आलं तुम्हाला.
हां हां.
आपल्यासमोर लहानाची मुलं मोठी होतात कधी आणि बोहल्यावर चढण्याच्या वयामध्ये येतात, आपल्याला गोष्टी लक्षात येत नाहीत.
आणि अक्षरशः मंडप पहा, जसं का लग्न आहे असं पूर्ण भरगच्च, महिला तेवढ्याच आणि पुरुष तर पुरुष मंडळी तर
नाही, आता आपली नातेगोती मोठे आहेत, नातेगोत्याचा मेळावा मोठा आहे, तर साहजिक आहे सर्व जमा होणारच त्या ठिकाणी, त्याच्यामध्ये काही शंका आहे काय?
हं. हं. आणि मित्रपरिवार, पाहुणे मंडळी सर्वच म्हणजे आले कार्यक्रमाला. आणि म्हणजे पाहुणे मंडळी कार्यक्रमाला शोभा नाही, ही गोष्ट अगदी बरोबर आहे. हे भरगच्च मंडप भरला तर म्हणजे
त्याचंही समाधान एक वेगळं असतं की आपण जमवलेली, आपण नातेसंबंध जपलेली ती या ठिकाणी दिसतात आपल्याला.
ते आहेच. आणि ते राजूभाऊनी किती म्हणजे जपलेले आहेत.
हां, आणि आपण एकटे नाही आहोत ही भावना या ठिकाणी आणखी मजबूत होते आपली.
त्यांच्या पाठीशी एवढे पाहुणे मंडळी, मित्रमंडळी सर्व आशीर्वाद द्यायला आलेले साखरपुड्याला कायम सोबत.
कायम सोबत.
<chuckles> आणि पहिले इकडं पहा, हे भाऊ मंडळी सगळे ताईट उभा, म्हणजे काही कमी जास्त होऊ नये म्हणून <laughs> साईडला. आणि करवली आमची मोनाबाई.
<laughs> आणि हा जोडा
आणि हा पहा, एकच नंबर, लाखात एक. आणि त्याच्यानंतर वहिनी साहेब चिंतेत, असं करा ताई, तसं करा ताई, वंदना ताई. आणि ह्या दोन शिवानीच्या गोड मैत्रिणी.
प्रत्येकजण आपापल्या धावपळीमध्ये होता.
नाही, सर्वांनी
म्हणजे ज्यांना त्यांना जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या आणि सर्वांनी आपापल्या जबाबदाऱ्या चोख पाडण्याच्या प्रयत्नामध्ये होते सर्व.
पार पाड आणि छान पाडल्या पार आणि खरंच खूप छान कार्यक्रम झाल्या. हे नवरदेवाकडच्या ताई म्हणजे नवरदेवाच्या वहिनी होत्या ह्या, नवीन नवरी म्हणजे त्यांच्या वहिनीच तिकडल्या नवीन.
सर्वांच्या मेहनतीने, प्रयत्नाने.
आणि ह्या नवरीच्या जाऊबाई, आणि त्या पण नवीनच लग्न झाले त्याच्यामुळे नवीन नवरी म्हटलं.
नवरीच्या जाऊबाई,
हां,
अच्छा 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 अच्छा.
ही पण जाऊबाईच आहे शिवानीची. आणि अक्षरशः म्हणजे नवरदेवाकडच्या तेवढ्या आम्हाला काही ओळखी नाही येतात, पण हां, कार्यक्रमात पहिल्याच
सध्या तेवढ्या ओळखी नाही आहेत, हळूहळू त्याही होतील. जे बाकी नातेसंबंध जसे जपलेले आहेत तसे हेही नातेसंबंध जपण्यामध्ये अग्रेसर राहू, ह्याच्यामध्ये काही शंका नाही.
हे
परंतु सहसंपर्क वाढण्यासाठी आणि परिचय होण्यासाठी वेळ लागेल असं तुम्हाला म्हणायचं हे मला समजलेलं आहे.
आहा, काय छान हो तुम्ही, याचसाठी तर म्हणते साहेब तुम्ही खूप गोड बोलता.
नाही, मी जे आहे ते खरं बोलतो, गोड बोलण्याचा काय विषय आहे त्याच्यामध्ये.
<laughs> समजून सांगता, तेच ते समजून छान सांगता. आणि <coughs>
पण तुमची सुद्धा प्रकृती ठीक नसतानाही तुम्ही ज्या उत्साहानं हिरिरीनं कार्यक्रमामध्ये भाग घेतला ते कौतुकास्पद आहे बरं काय.
मग बाई, शिवानी म्हणजे माझ्या काळजाचा तुकडा आहे.
<laughs>
तिच्यासाठी मी तसे 2 दिवस सुट्टी घेतली होती, पण माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे मी काही राहू शकले नाही.
कुटुंबातला जेव्हाही कुठला कार्यक्रम असतो त्यावेळी खरंच जो आनंद आहे, उत्साह आहे तो सामावला जात नाही.
आणि ह्या आमच्या मावशी. प्रत्येकाला वाटते तुमची आजी आहे का, पण आजी नसून ती माझी मावशी. आणि मावशीचं वय पहा आणि मावशीला म्हणजे नातीच्या कार्यक्रमाला येऊन मावशीला पण किती छान वाटलं. शिवानीची आजी येत या आणि माझी मावशी.
जे आपले थोर वडील लोक जे घरातले आहेत त्यांची उपस्थिती जेव्हा कार्यक्रमामध्ये आपल्या असते त्यावेळी
शोभा कार्यक्रमाची वाढते.
आणि त्यांचे जे आशीर्वाद आहेत ते आपल्या पाठीशी असणं नेहमी आवश्यक असतं. आणि आपण जे ज्येष्ठ वडीलधारी आहेत त्यांना जो मान सन्मान देतो त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर जो एक आनंद दिसतो तो आपल्याला सहज समजू शकतो, नाही काय?
आणि त्याच्यानंतर हे नवरदेवाला ओवाळण्याचा कार्यक्रम. ते बघा, नवरीची आत्याबाई चालली
आत्याबाईचं तर काय थाट बाबा
आहेच कायम. हां, तुमच्या जीवावर.
<laughs>
<laughs>
असं काही नाही की अशा ठिकाणी.
आणि नवरदेव पण लाखात एक आहे. नवरी जशी गोड आहे तशी नवरदेव पण खरंच चांगला आहे. दोघांचा जोडा मात्र एकच
आहेच तर 36 गुण जुळले म्हणजे काय उगाच जुळले काय?
<laughs> त्यात काही शंकाच नाही. म्हणजे शिवानी जेवढी गोड आहे तेवढाच
परफेक्ट मॅच म्हणतात ते यालाच म्हणतात नाही का?
खरंच. आणि त्याच्यानंतर भेटवस्तू नवरदेवाकडून आत्याबाईसाठी. आणि त्याच्यानंतर नवरीची मावशी, माझी मामी, डबल नातं इकडं आमचं. <laughs>
<laughs>
आणि कार्यक्रम आता एंगेजमेंटचा सुरू झालेला आहे.
Ring ceremony.
Okay, बोला.
<chuckles> नाही, हे म्हणजे कसं आहे की आपल्या वेळी अशा काही गोष्टी नव्हत्या. वरचेवर कार्यक्रमांमध्ये बदल होतात. परिस्थितीप्रमाणे वेगवेगळ्या ज्या गोष्टी असतात त्या चांगल्याच आहेत परंतु, आहे की नाही? आणि जे काही चांगले बदल आहेत ते आपण स्वीकारले पाहिजे, कुठलेही असो मग.
खरंच.
जे
यांच्याकडे पाहून आपल्याला वाटायला ना आपली एंगेजमेंटचा कार्यक्रम परत एकदा करायला पाहिजे.
बरं झालं तुम्ही काल मला म्हणला नाहीत, नाहीतर किमान तुम्ही आता नवीन आता लाख रुपये सोनं झालं, एक तोळा सोन्याला आम्हाला हा चला रिंग तरी द्या कमीत कमी, आहे की नाही? आदला बदलीची होईल काहीतरी.
या शिवानीच्या बहिणी, मावस बहिणी, ती मामे बहीण, ही मोनू, दिव्या, ईशा.
लेकरू विसरलं होतं ब्युटी पार्लरमध्ये बरं काय काल यांच्या घाईमध्ये.
<laughs> विसरली नव्हती हो, तिचं मेकअप राहिलं होतं, काय पण म्हणाल्यात. ही शिवानीची मामी आणि शिवानीची वहिनी, ही आमची सुनदीदी. सुनदीदी एवढी स्माईल केली बिचाऱ्यांनी, तिला म्हणलं स्माईल केली तर फोटो छान येते बघ. आणि
सर्वांच्या मुलाखती घेतल्या मॅडमनी काल. म्हणजे कसं आहे की कार्यक्रम असे
आणि या सुनूदीदीची मैत्रीण या आपले व्हिडिओ आवर्जून पाहतात.
असे कार्यक्रम जे एक ठिकाण असते की जिथे आपण आपल्या सर्व नातेवाईकांना आवर्जून भेटतो.
हे आमचे मावस बहीण, मावस भाभी, त्याच्यानंतर मावस भावाच्या मुली, म्हणजे सर्वजण ते म्हणलात ना तुम्ही प्रत्येकजण वेगवेगळ्या कामात बिझी, तसे बिझी.
हो ना.
आणि ह्या आमच्या गावाकडच्या वहिनी आणि माझी मावस बहीण, आमच्या धोंडीताजीच्या बायको, आमच्या वहिनी ताईसाहेब आणि ह्या आमच्या जाऊबाई झाडगावच्या. त्याच्यानंतर मावशी, माझी काकी, ही आमची शेजल.
कसे क्यूट हसतायत लेकरं किती.
आणि हा बघा पोलीस जोडीचा नातू, यालाच पाहायला गेलतो आम्ही. <laughs> किरणचा मुलगा.
<chuckles>
आणि त्याच्यानंतर हे आमच्या इंदू वहिनी.
रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण एकमेकाला वेळ देऊ शकत नाही, तर अशा कार्यक्रमामध्ये जेव्हा आपण एकमेकांना सर्व भेटतो तर खरंच अतिशय
हे आमच्या वहिनी साहेब बघा. <laughs>
<chuckles>
आणि इकडं ह्या मावस भावाच्या बायका, वहिनी आमच्या, आणि आमची गोड अशी शौर्या सुनदीदी, म्हणजे तुम्हाला सर्वांच्या ओळखी करून द्यायला ते अर्चना भाभी, ह्या गौरी भाभी.
पल्लवी भाभी ह्या टीचर आहेत आणि हे आमच्या मनीषा भाभी आणि पलीकडचे तर सोनी मामी तुम्हाला माहीतच आहे. आणि हे आमचे क्यूट क्यूट मुली, ही आमची शताक्षी, त्याच्यानंतर शौर्या, आरोही, माही, सेजल, आनू, शुभ्रा आणि त्याच्यानंतर हे मामा मामी, म्हणजे माझे मामा मामी आणि शिवानीचे मावशी आणि हे शिवानीचे मामा मामी, मामीच्या मुली, मामाचा मुलगा, यांचं हा कुटुंब. आणि त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहे स्टेजवर. स्टेजवर आली पोलीस जोडी म्हटलं की कसं वातावरण मस्त होतं. आणि आमच्या क्यूट क्यूट ह्या दोन आर्या शौर्या मुली आणि आमचं छान असं मॅचिंग झालेलं. तसं आमचंही कपल परफेक्ट आहे, त्यात काही शंका नाही. पण त्याच्यानंतर ह्या दिव्या, ईशा आणि इकडं मोनू, मयुरी त्यांच्यासोबत पण थोडे फोटोज वगैरे काढले. त्याच्यानंतर हे आले बघा नवरदेव नवरीचे आई, म्हणजे नवरीचे आईवडील, माझा मावस भाऊ आणि आमच्या शारदा भाभी आणि शिवम लाजाळू नवरीचा भाऊ. मस्तपैकी त्यांचे फोटो सेशन झालेलं. आणि मावशींनी आशीर्वाद दिला नवरदेवाला आणि शिवानीला, म्हणजे नातीला आणि नात जावाई यांना. आणि त्याच्यानंतर ज्ञानू काका शिवानीचा, तिला हसवायला सोडलं नाही. त्याच्यानंतर आमच्या वंदनाताई आणि भैया, त्याच्यानंतर काकू आणि ह्या आहेत आमच्या उज्ज्वलाताई, गावाकडच्या वहिनी, म्हणजे राजभाऊच्या फ्रेंड सर्कलच्या <coughs> मिसेस. तर खूप साऱ्या म्हणजे आलेल्या गावाकडच्या आणि सर्वांना बोलून मला पण खूप छान वाटलं. आणि खरंच आजचा कार्यक्रम मला शोभा आली, सर्व आले म्हणून. आणि ह्या माझ्या मैत्रिणीच्या आई, आमच्या काकू, सर्वांना भेटून. आणि हे पाहुणे मंडळी आहेत बघा नवरदेवाकडचे. आणि नवरदेवाकडच्या पाहुणे मंडळीला मानपान हा दिलाच पाहिजे. जेवढ्याही महिला मंडळ आलते तर त्यांना हळदी कुंकू लावून प्रत्येकीला साडी गिफ्ट केलेली वहिनीनी. वंदना वहिनीकडं काम होतं ते आणि त्यांनी ते काम चोख पार पाडलेलं आहे. प्रत्येकीला हळदी कुंकू लावून साडी वगैरे देणं. आणि इकडं पहा, जेवण्याची तिसरी पंगत चालू होती. मस्तपैकी जेवणं वगैरे. स्वयंपाक तर एकच नंबर होता. म्हणतात ना ते पाच पक्वान्न, त्याही पलीकडे खूप छान. आणि आमच्या पल्लवी भाभींनी पण वंदना वहिनीची मदत करू लागली. आणि ही आहेत नवरदेवाची आई, चॉकलेटी साडीवाल्या. म्हणजे मला पहा, जेवणामध्ये चिवडा, पापड, पनीरची भाजी, वांग्याची भाजी, गुलाबजामुन, चक्की, सोनी मामी फुल जेवण चालू आहे. आणि त्याच्यानंतर नवरदेव नवरीचं इकडं फोटोशूट चालू होतं. आणि फोटोशूट झाल्याच्यानंतर लगेचच नवरी चेंज करण्यासाठी आली आणि तिला आता केक कट करण्यासाठी मस्तपैकी छान वन पीस घातलेलं आणि पार्लरवाल्या न्यू लुकवाल्या ताई आलेल्या आणि खरंच त्यांनी मेकअप एवढं तर छान केलं, खरंच सर्वांना आवडलं. कारण की मेकअप म्हटल्याच्या नंतर बिलकुलही कुठेही म्हणजे असं जास्त डार्क वगैरे नाही, लाईट मेकअप आणि एकदम HD makeup केलेला त्यांनी. आणि त्याच्यानंतर माझं पण मेकअप त्यांनीच केलं होतं आणि मी पण चेंज करून मस्तपैकी आली वन पीस घालून. आणि शेवटी केक कटिंग झाला. व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे बच्चे कंपनी आमच्या घरच्या आहेत, क्यूट क्यूट मुली. आणि आज आहे माहीचा बड्डे. हॅपी बर्थडे बेटा. बाय बाय सर्वांना.